मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे.
आपण पाहतात सार्थक न्यूज. सातपूर कॉलनीतील सातपूरचा राजाची सहाय्यक पोलीस आयुक्त श्री शेखर देशमुख यांच्या हस्ते आरती. सातपूरच्या वैभवात मानाचा गणपती असलेल्या सातपूरच्या राजाची सहाय्यक पोलीस आयुक्त श्री शेखर देशमुख यांच्या हस्ते आरती करण्यात आली. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून सातपूर पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री रणजीत नलावडे, माजी नगरसेविका श्रीमती इंदुबाई नागरे उपस्थित होत्या.
स्टेजकडे यायचं. त्याचबरोबर त्यांच्याबरोबर उपस्थित पोलीस कर्मचारी यांनाही विनंती, त्यांनी या ठिकाणी पुढे यायचंय. तन्नो दंती प्रचोदयात. गणपती बाप्पा मंगलमूर्ती. देव कृपा देवाचे सर्वांगी सुंदर सिंदुराची कंठी जय मुक्ता फळांची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्री राजमूर्ती. दर्शन मात्रे मन स्वामी मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय
यावेळी श्री शेखर देशमुख यांच्या हस्ते विधिवत पूजा व मान्यवरांच्या हस्ते आरती करण्यात आली.
गणपती बाप्पा. या ठिकाणी साहेबांच्या शुभ हस्ते कार्यक्रमाचं उद्घाटन झालंय. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे.
सर्व कार्यकर्ते, उपस्थित सर्व बालगोपाळ, सर्व भगिनींनो, गेल्या वर्षीपासून पाहतोय मी की सातपूरचा राजा अतिशय अभिनव पद्धतीने हा गणेशोत्सव साजरा करतात, जेणेकरून लहान बालकापासून ज्येष्ठ व्यक्तींपर्यंत सर्वांना या कार्यक्रमाचा आनंद घेता यावा, गणेशोत्सवाचा आनंद घेता यावा असा प्रयत्न आपल्या व्यवस्थापक मंडळाचा असतो. आणि आत्ताच कळालं आहे की आत्ताच सुप्रसिद्ध जादूगार श्री रघुवीर यांचे जादूचे प्रयोग पण इथे ठेवले आहेत. त्याच्यामुळे खरंच अतिशय उत्कंठावर्धक कार्यक्रम इथे ठेवलेला आहे आणि रघुवीर साहेब पण इथे उपस्थित झाले आहेत. अतिशय चांगल्या पद्धतीने हा गणेशोत्सव आपण साजरा करतात. वर्षानुवर्ष असाच आपण साजरा करावा. या मंडळाला याच कारणामुळं मागच्या वेळेस आपल्या आयुक्तालयातर्फे बक्षीस पण मिळालेलं आहे. त्याबद्दल मी पुन्हा एकदा मंडळाचं हार्दिक अभिनंदन करतो आणि असेच अभिनव उपक्रम आपण राबवावे, जेणेकरून ही परंपरा पुढे अखंडित चालू राहील असा विश्वास इथे व्यक्त करतो. आणि पुन्हा आपण इथे बोलवलं, आम्हा सर्वांचा मान सन्मान केला, त्याबद्दल आपले आभार मानतो. जय हिंद. गणपती बाप्पा.
सातपूरचा राजा गणेशोत्सव मंडळाच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या गणेश फेस्टिवलमधील जादूच्या प्रयोगाने नागरिक भारावले. आता पाहूया काही जादूचे प्रयोग.
याच्या पुढे तर आता मी काय करतोय, अं, एक कोणीतरी दादा इथं मध्ये यायला हरकत नाही, मोठ्या लोकांपैकी कोणी. One two and three. Right, बस. आता तो फोटो झालाय. आता हा जो फोटो त्यांच्या बटन लावलाय त्याचा विठ्ठल दाबणार आहे आणि आपण वन टू टेन सेकंडचा काउंटडाऊन देणार आहे. तुम्ही five six seven eight nine. धन्यवाद. Thank you, thank you very much. धन्यवाद. Thank माझे आजोबा जादूगार रघुवीर यांच्या प्रतिमेला नमस्कार करून कार्यक्रमाची सुरुवात करूया. धन्यवाद. Thank you, thank you very much. आता पुढचा प्रयोग तुम्हाला दिसेल. या ठिकाणी माझ्याकडे एक छोटा रुमाल होता, रुमालाच्या जागी जादूची काठी. त्याच्याकडे याच्या पुढे जे माझ्या मनात असेल तेच इथे घडेल आणि तेच तुम्ही बघाल. तुमच्याशी गप्पा तर मारणार आहे, पण पुढची जी जादू दाखवतोय ती पहिल्यांदा भारतात बघताय. जपानवरून आणलेली जादू तुमच्या समोर येते. थ्री गोस्ट फ्रॉम जपान आपल्या समोर येते. Three ghost from Japan.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.